Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा रुग्णालयात परिचारिका दिन साजरा. रक्तदान शिबिर आणि वृक्षरोपणातून परिचारिकांना मानवंदना. धुळे जिल्हा रुग्णालयात काल 12 मे रोजी जागतिक परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ताजी देगावकर यांच्या हस्ते हे करण्यात आले. यावेळी पहलगाम येथे झालेल्या दुर्घटनेतील मृतांना आणि देशासाठी शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. याबरोबरच यावेळी पर्यावरण संरक्षणासाठी वृक्षारोपण कार्यक्रमही राबवण्यात आला. ग्रीन धुळे टीमचे ललित माळी यांनी रुग्णालयाला 40 झाडं भेट दिली. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Mahesh Bhadange, doctor Ashwini Bhamre, doctor Vivek Jadhav, doctor Prashant Patil, doctor Abhay Shinkar, doctor Abhishek Patil, doctor Gitanjali Sonawane, doctor Siddharth Chavan, doctor Amit Nagade, Pratibha Ghodke, Vandana More तसेच मेघश्याम घोलप, अमरजीत पवार, कमलेश परदेशी, सिद्धार्थ शिंदे, ओमकार बन्सवाल, मीनाक्षी परदेशी, श्रीकांत तांबे, निलेश भामरे यांच्यासह इतर अनेक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.